नमस्कार लाडक्या बहिणींनो आणि मित्रांनो मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहोत की ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्यामध्ये त्यांना हप्ता मिळाला नाही तर त्यांना या ठिकाणी जुलैमध्ये मिळणार का नाही याबाबत सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. कारण की ज्या महिलांना जून महिन्यामध्ये पात्र असून सुद्धा लाभ भेटला नाही तर त्यांच्यासाठी जे आहे ते या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला सांगणार आहे की या ठिकाणी तुम्हाला जूनमध्ये जरी हप्ता भेटला नसेल आणि तुम्हाला या ठिकाणी तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला जुलैमध्ये हप्ता भेटणार आहे. परंतु तो कसा भेटणार आहे, काय करायचे, त्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या क्रायटेरिया आहे संपूर्ण ए टू झेड माहिती सांगणार आहे. कारण की पहा, आता बऱ्याचशा लाभार्थी महिला या ठिकाणी जूनमध्ये हप्ता न मिळालेला ज्या महिला आहेत, हप्ता जर त्यांना मिळाला नाही परंतु त्या पात्र आहेत, जूनमध्ये या ठिकाणी बऱ्याचशा महिलांना हप्ता मिळाला नाही, परंतु त्यापैकी संपूर्ण जे आहेत महिला अपात्र नाहीत, त्यापैकी बऱ्याचशा महिला ज्या आहेत ते पात्र आहेत असं या ठिकाणी जे आहे ते मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलं होतं कमेंट करण्यासाठी, तर बऱ्याच जणांनी कमेंट केलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकतात बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी या ठिकाणी कमेंट केलेली आहे की सर आम्हाला या ठिकाणी जून महिन्यामध्ये हप्ता मिळाला नाही, आम्ही पात्र असून सुद्धा. बऱ्याचशा महिलांनी जे आहे ते अशा प्रकारे कमेंट केलेली आहे की आम्ही पात्र असून सुद्धा आम्हाला जूनचा महिन्यामध्ये हप्ता मिळालेला नाहीये. तर या ठिकाणी भरपूर कमेंट आलेले आहेत, पण सम बऱ्याच जणांची या ठिकाणी नावं सम घेऊ शकत नाहीये, परंतु यापैकी काही जणांची नावं या ठिकाणी तुम्ही सांगू शकतो की कोणत्या जिल्ह्यातून कोणाला हप्ते भेटले नाही. तुम्ही नक्कीच या ठिकाणी अगदी दोन मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ संपूर्ण पहा. या ठिकाणी संपूर्ण तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यात लाभ भेटला नाही, कोणाकोणाला लाभ भेटला नाही ते तुम्हाला थोडक्यात पाहायला भेटेल आणि तुम्हाला पण लाभ भेटलाय का नाही हे नक्कीच आता पण तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुमचं जे आहे ते सांगू शकणार आहे. सुरेखा आव्हाड त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की जे आहे ते आम्हाला पण या ठिकाणी लाभ भेटलेला नाहीये, जूनचा हप्ता आला नाहीये, नाशिक जिल्ह्यातून ते आहेत, त्यांनी पण या ठिकाणी सांगितलेले आहे. आणि त्यानंतर सर माझ्या खात्यात अकरा हप्ता जमा जमे जमा झाले पण बारा हप्ता कधी येणार, सातारा जिल्हा, अशा प्रकारे त्यांनी पण त्याची जिल्ह्याचं आणि त्यांच्या त्यांचं नाव या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर पहा कोल्हापूर जिल्हा, या ठिकाणी प्रतीक्षा त्यांनी प्रतीक्षा ताईंनी विचारलेलं आहे जिल्हा कोल्हापूर, त्यांना पण या ठिकाणी हप्ता आलेला नाही, त्यांनी पण त्यांच्या जिल्ह्याचे या ठिकाणी नाव टाकलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पहा जे आहे ते या ठिकाणी विचारलेलं आहे, या ठिकाणी पहा चव्हाण आहे त्यांचं आडनाव, त्यांनी पात्र असताना सुद्धा सातारा जिल्हा हप्ता आलेला नाही जून महिन्याचा. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर बऱ्याचशा महिलांना जे आहे ते लाभ भेटलेला नाही. या ठिकाणी जे आहे ते सीमा घाडगे यांनी पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की माझी बहीण माधुरी कांबळे जिल्हा सांगली, पिवळं रेशन कार्ड आहे आणि दोन दोघी जणी लाभ घेतोय आम्ही, गरीब आहेत, मग जून पासून हप्ते का आले नाहीत, त्यांनी पण त्या ठिकाणी विचारलेले. धन्यवाद. आणि या ठिकाणी बरेचशा अशा महिलांच्या या ठिकाणी कमी आलेल्या आहेत. तर या ठिकाणी पहा मला जून महिन्याचे पासून पैसे आले नाहीत.
आणि त्यानंतर जे आहे ते सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी सांगितलेलं आहे जूनचा हप्ता मिळाला नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता श्वेताताई वाघारे आहेत त्यांचं नाव, त्यांनी पण या ठिकाणी जे आहे ते कमेंटमध्ये त्यांनी प्रसिद्ध दिलेला आहे जूनचा हप्ता मिळाला नाही, त्यांनी पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर पहा सुनील त्यांच्या घरच्यांना पण या ठिकाणी हप्ता मिळाला नाही, जून महिना आला नाही, पात्र असून सुद्धा यवतमाळ डिस्ट्रिक्ट यवतमाळ जिल्ह्यातून त्यांनी या ठिकाणी कमेंट केली आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकतात या ठिकाणी जे आहे ते सर जूनचा हप्ता आला नाही, तालुका खेड जिल्हा पुणे. या ठिकाणी राणी ताई त्यांचं आडनाव आहे राणी रायकर, त्यांनी पण या ठिकाणी जे आहे ते कमेंटमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही पण या ठिकाणी कमेंट करून सांगू शकता, तुमचं नाव पण या ठिकाणी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर जणांचे कमेंटमध्ये आलेले आहेत. या ठिकाणी पहा तुम्हाला भरपूर या ठिकाणी जे आहे ते या ठिकाणी जूनचा हप्ता आला नाही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर या ठिकाणी संगीताताई सोळंके जिल्हा आपला जून मिळाला नाही ते अशा प्रकारे कमेंट करून सांगतात बरेचसे जे आहेत ते. त्यानंतर या ठिकाणी पहा राजेश्रीताई सोनवणे जूनचा हप्ता मिळाला नाही. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जे आहे ते लाभ भेटलेला नाही जूनचा, तुम्ही या ठिकाणी कमेंटमध्ये पाहू शकतात. बऱ्याचशा कमेंट अशा आलेल्या आहेत या ठिकाणी पाहू शकतात. अशा अनेक महिलांना जे आहे त्या ठिकाणी लाभ भेटलेला नाही आहे, जूनचा हप्ता आला नाही. बऱ्याचशा जणांनी कमेंट केलेले आहेत या ठिकाणी पाहू शकतात. तर अशा प्रकारे जे आहे ते सर्वांचे या ठिकाणी नाव घेणं मुश्किल आहे, कारण की बऱ्याच जणांनी कमेंट केलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकतात जून महिना हप्ता आला नाही, जिल्हा सातारा, पूजा आडगे या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी पहा दीप्ती ताईंनी या ठिकाणी कमेंट केली आहे नाही म्हणून, हप्ता आला नाही म्हणून. त्यानंतर तसेच आम्हाला नाही अजून बारा हप्ता बारामती या ठिकाणी पाहू शकतात. त्यानंतर पहा या ठिकाणी जून महिन्याचा लाभ मिळाला नाही, मी पात्र आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. अशा प्रकारे जे आहेत या ठिकाणी जेवढ्या कमी आपण वाचतो तेवढ्या कमीच आहेत, सर्वांची उत्तर देणं मुश्किल आहे, व्हिडिओ पण भरपूर मोठा होईल, त्यामुळं जे आहे ते सर्वांना जे आहे ते सर्वांचे नावे आणि सर्वांचे कमेंट वाचणं अवघड आहे. त्यामुळं जे आहे ते थोडक्यात मी जे आहे ते सांगतो तुम्हाला की बऱ्याचशा जिल्ह्यातून जे आहे ते कमेंट आलेले आहेत त्यांना पात्र असून सुद्धा लाभ भेटलेला नाही आहे. चला मित्रांनो आपण पुढचे अपडेट बघूयात, पुढं माहिती घेऊयात आणि की जून महिन्यामध्ये ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांना या ठिकाणी जुलैमध्ये लाभ भेटणार का नाही सविस्तर माहिती आपण पुढे घेऊयात. तर या ठिकाणी पहा तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा, जे आहे ते तुम्हाला इथून पुढे माहिती संपूर्ण देणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं पहा तर ज्या महिलांना या ठिकाणी जी पैसे मिळाले नसतील त्यांनी जे आहे ते आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी पाहू शकतात. ही वेबसाईट ही जी आहे ते ऑफिशियल वेबसाईट आहे. या ठिकाणी पहा Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in ह्या वेबसाईटवर तुम्ही येऊन अशा प्रकारे तुम्हाला हप्ता मिळाला आहे का नाही तुम्ही या ठिकाणी चेक करू शकतात. या ठिकाणी पहा या ठिकाणी जे आहे जे आहे ते तारीख दिलेली असते, या ठिकाणी तुम्हाला तारीख भेटणार आहे पाहायला. या ठिकाणी जे आहे ते तुम्ही तारीख पाहू शकतात की कोणत्या तारखेला या ठिकाणी जे आहे ते मिळालेला आहे हप्ता. या ठिकाणी पहा या ठिकाणी तारीख, महिना आणि या ठिकाणी वर्ष आणि त्यानंतर जे आहे ते या ठिकाणी क्रेडिट झालेलं आहेत.
त्यानंतर पहा या ठिकाणी किती रुपये आलेले आहेत, पंधराशे रुपये. तर अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला कोणत्या महिन्याचा लाभ मिळाला नाही तुम्ही अशा चेक करू शकतात. या ठिकाणी पहा अशा प्रकारे तुम्हाला तारीख चेक करायची, क्रेडिट झालेले चेक करायचं आहे. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं की तुम्ही जे आहे ते तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही या ठिकाणी अर्जदार लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला हप्ता मिळाला आहे का नाही जूनचा ते तुम्हाला कसं चेक करायचं ते पहा. या ठिकाणी काय अडीअडचण असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी अर्ज केलेले अर्ज यावरती क्लिक करायचं आहे. तर आपण केलेल्या अर्जावरती क्लिक करूयात. या ठिकाणी पहा केलेल्या अर्जावरती क्लिक केलं तर तुमच्यासमोर असा इंटरफेस येणार आहे. या ठिकाणी पहा सर्वात महत्त्वाचं तुम्हाला लाभ मिळणार आहे की नाही तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे. आता कसं समजणार आहे तर या ठिकाणी पहा आपलं ॲप्लिकेशन स्टेटस कसं आहे या ठिकाणी पहा जे आहे ते अप्रूव्ड आहे, तुम्ही पाहू शकता. आता रिजेक्ट झालेलं नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अप्रूव्ड असेल तुम्हाला जे आहे ते शंभर टक्के तुमचे जे आहे ते हप्ता तुम्हाला मिळणार आहे असं समजून जायचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा समोर काय दिलेलं आहे, संजय गांधी, तर या ठिकाणी नो असायला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ काय होतो, आपण संजय गांधी किंवा इतर कुठल्या योजनेतून या ठिकाणी लाभ घेत नाहीयेत, फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून लाभ घेत आहोत असं या ठिकाणी समजलं जातं. त्यामुळे जे आहे ते संजय गांधीच्या खालच्या ऑप्शन दिसत आहे त्या ठिकाणी नो असायला पाहिजे. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा पुढे एक डोळ्याचं ऑप्शन दिलेलं आहे आणि त्याच्यासमोर जे आहे ते या ठिकाणी अशा प्रकारचे एक ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून आपण जे आहे ते आपल्याला हप्ते किती पडलेत आणि किती पडला नाही हे आपल्याला चेक करता येते. या ठिकाणी पहा या ठिकाणी मी क्लिक करतो तर या ठिकाणी पहा मी क्लिक केलं तर या ठिकाणी जे आहे ते संपूर्ण आपल्यासमोर आलेलं आहे डबल. या ठिकाणी पहा किती पैसे आलेले आहे, किती रुपये, कोणता हप्ता कॅन्सल झालेला आहे हे संपूर्ण या ठिकाणी जे आहे ते दाखवलं जात आहे. या ठिकाणी एक हप्ता कॅन्सल झाला होता, या ठिकाणी पा-, तुम्ही पाहू शकतात जे आहे ते या ठिकाणी काय दिलेलं आहे डुप्लिकेट रेफरन्स नंबर, त्यामुळं हे पंधराशे रुपयाचं जे आहे ते हप्ता कॅन्सल झालेला होता, त्याची तारीख पण या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्यानंतर पहा जे आहे ते संप बाकीचे हप्ते हप्ते जे आहेत या ठिकाणी पेड झालेले आहेत, म्हणजे आपल्या बँक अकाउंटमध्ये हे जमा झालेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे तुमच्या मोबाईलवरून तुमचे तुम्हाला कोणता हप्ता मिळाला नाही आणि तुमचं या ठिकाणी स्टेटस काय आहे हे तुम्ही संपूर्ण चेक करू शकता. तुम्हाला हे तर माहिती समजली. आता या ठिकाणी पहा आता एक शासन निर्णय आलेला आहे. आता या ठिकाणी पहा जे आहे ते या ठिकाणी शासन निर्णय पण आलेला आहे, जी आर आलेला आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. अगोदर दोन जी आर आपण बघितलेत, आता तिसरा जी आर आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये या ठिकाणी कालचा हा जी आर आहे. या ठिकाणी जे तुम्हाला माहिती दिलेली आहे ते या ठिकाणी जे आहे ते तीन हजार रुपये एकूण भेटणार आहेत का, तर ह्यामध्ये काही दिलेलं आहे का नक्कीच आपण पाहूयात की कारण का ज्या महिलांना जूनमध्ये लाभ मिळाला नाहीये त्यांना त्यांना लाभ मिळणार का हे पण प्रश्न उपस्थित आहे. संपूर्ण बातमी बघूयात, ह्या जी आरमध्ये काय माहिती दिली काय नाही या ठिकाणी पाहू शकता तुम्ही.
तर या ठिकाणी पहा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी त्यांच्या कुटुंबातील त्यांची निर्णायक मज भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वय गटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेच्या तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर दर महिन्याला दीड हजार रुपये इतकी रक्कम देण्यात येते. त्यानंतर पहा, सदर योजनेसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाच्या वर्षासाठीच्या अर्थसंकल्पात मागणी क्रमांक एन थ्री लेखा शीर्षक बावीस पस्तीस डी सातशे सदुसष्ट अंतर्गत एक एकतीस सहाय्यक अनुदान व्यत्यंतर या उद्दिष्टाखाली तीनशे शहाण्णव कोटी तीनशे तीन हजार नऊशे साठ तीन हजार नऊशे साठ कोटी इतका तरतूद करण्यात आली आहे. तर सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून सामाजिक न्याय व विशेष विभागाने संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर बी एम एस चारशे दहा पॉईंट तीस कोटी अक्षरी चारशे दहा कोटी तीस लाख फक्त इतका निधी जे आहे ते विभागास उपलब्ध करून दिला आहे. तर सदर उपलब्ध करून दिलेला निधी पात्र लाभार्थी महिलेच्या आर्थिक लाभ अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबत जी शासनाची बाब होती ती विचाराधीन होती. या ठिकाणी हा झाला प्रस्ताव, परंतु शासन निर्णय काय आहे महत्त्वपूर्ण हे आपण बघायला पाहिजे. या ठिकाणी पहा, शासन निर्णय काय आहे तर सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्ग गटातील मागणी क्रमांक एन थ्री लेखा शीर्षक बावीस पस्तीस डी सातशे सदुसष्ट अंतर्गत एकतीस सहाय्यक अनुदान व्यत्यंतर या उद्दिष्टाखाली तीन तीन हजार नऊशे साठ कोटी इतका अर्थसंकल्पीय तरतुदीतून करण्यात आली. तर सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना आर्थिक लाभ अदा करण्यासाठी चारशे दहा पॉईंट तीस कोटी अक्षरी अक्षरी त्यानंतर चारशे दहा कोटी तीस लाख फक्त निधी वितरित करण्याची शास शासनास मान्यता देण्यात येत आहे. सदर निधी अनुदान हे शर्तावर अनुदान दिले जाते. या ठिकाणी पहा, जर या ठिकाणी सांगितलेलं आहे की जे आहे ते या ठिकाणी निधी जे आहे ते वितरित करण्यास सांगितलेलं आहे. तर लवकरात लवकर जे आहे ते या ठिकाणी पैसे जे हप्ते आहेत ते बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत लाडक्या बहिणींच्या. परंतु ह्यामध्ये कुठेही स्पष्ट सांगितलेलं नाही आहे की ज्या महिलांना जूनमध्ये पात्र असून सुद्धा भेटलेले नाहीत हप्ते त्यांना भेटणार का नाही, हे नक्कीच या ठिकाणी जे आहे ते आणखीन प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. तर नक्कीच ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मनामध्ये आणखीन काही प्रश्न शंका असेल तर कमेंट करून सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.